आपल्या एक नवीन वर्षात आपण पदार्पण करत आहोत. सरत्या वर्षात निरोप देत आहोत आपण. आपले जे मागच्या आकांक्षा, आपले जे इच्छा आहे ते आपण येत्या वर्षात पूर्ण करण्याचे सगळे संकल्प करूयात. आपणास सर्वांना नवीन वर्षाच्या हार्दिक शुभेच्छा.
धन्यवाद.
वाजू का?
टिपाणी इकडं पुढं वर. हा, आपलं नाव काय?
माझं नाव समाधान आहे सर.
मग किती समाधान झालं 2024 मध्ये आपलं?
2024 मध्ये व्हायला पाहिजे तसं समाधान नाही झालं, पण नक्कीच 2025 मध्ये प्रयत्न करू.
हा,
उद्यापासून नक्की चांगले संकल्प करू.
नाही प्रयत्न म्हणजे काय, तुमचं लग्न झालंय का लग्न व्हायचंय म्हणून प्रयत्न करताय?
लग्नासाठी नाही सर, लग्न तर नाही झालंय, पण लग्नासाठी नाही, पण ओव्हरऑल करिअर, जॉब्स वगैरे सर्व गोष्टीसाठी प्रयत्न करू.
हा हा अच्छा, शिक्षण झालेलं आहे, आपण नोकरीला आहात.
शिक्षण झालं, नोकरीला आहे सर.
अच्छा, सरकारकडनं अपेक्षा काय? नवीन सरकार बदललंय,
सरकारकडनं एवढीच अपेक्षा आहे सर, जास्त काही नको, फक्त एक जे आहे आपल्या मूलभूत सुविधा वगैरे पाहिजे, शिक्षण वगैरे, आरोग्य जे झालं, आणि मेन म्हणजे आता पुण्यात जे गुन्हेगारीचं काही वातावरण होतं मागच्या काळामध्ये, ते फक्त आम्हाला भयमुक्त पाहिजे. जास्त सरकारकडून काही अपेक्षा नाही.
अशी अपेक्षा 2024 मध्ये येत्या वर्षामध्ये पूर्ण करावेत अशी नागरिकांकडनं, अशा कार्यकर्त्यांकडून अपेक्षा आहेत. धन्यवाद.
ठीक आहे, आमचं मॅडम आहे.
अच्छा, फॅमिलीसह आलेले आहेत.
हा,
अच्छा, गुडलक चौकामध्ये काय नाव आपलं?
राजेश, राजेश अँडी.
ते माझं आहे. हा, पुढे बोला.
तुमचं पण नाव राजेश का? आम्ही पिंपरीहून आलोय.
पिंपरीवरनं आलात. गुडलक चौकामध्ये आपण आलेले आहेत. इथली जी आज 2024 मध्ये जे निरोप देण्यासाठी गर्दी झालेली आहे, या 2024 मधनं निरोप देण्यासाठी अवघा 1 ते 1.5 तास राहिलेला आहे. 25 मध्ये पदार्पण करताना आपण कोणता संकल्प म्हणून समाजाच्या हितासाठी बोलू शकता? बोला.
ते नॉईस पोल्युशन वरती काहीतरी करायला पाहिजे. नॉईस आणि ते काय एअर पोल्युशन, ते दोन्ही मला थोडं टॅकल करायचं. म्हणजे नवीन वर्षामध्ये ते आपल्याला म्हणजे जास्त आपल्याला त्रास न होऊ दे म्हणून ते त्याच्यावरती ते उपाय कर.
पोल्युशन साठी यांना उपाय करावा म्हणून यांची अपेक्षा आहे.
हो.
लोगों को मीन्स हर गिले शिकवे सब माफ करके आगे बढ़े खुशियों के साथ.
अच्छा, सब नागरिक को आपण ये बोल रहे हैं. 2024 मध्ये गिले शिकवे कोणाशी काय नाराजगी असेल असं मॅडमचं सांगणं आहे. त्यांनी गिले शिकवे दूर करून 2025 मध्ये सर्वांशी प्रेमाने राहावे अशी त्यांची अपेक्षा आहे. धन्यवाद.
Thank you.
Yes, बोला सर, आपलं नाव काय?
नमस्कार, मी प्रसाद मिरीकर. हे वर्षाचं सरतं वर्ष एन्जॉय करण्यासाठी आम्ही गुडलक चौकात आलोय. हे पाहतोय आपण, पण पुण्याची संस्कृती फारच बदलत चालली आहे. ऍक्च्युली जर बघितलं तर इकडं 90% बाहेरचेच माणसं असतील, 10% पुणेकर असतील.
पुणेकर असते.
ह्याच्यापेक्षा सगळ्यांनी नवीन वर्षाला रोपटी घेऊन डोंगरावर जाऊन झाडं लावावी, बाकीचे उपक्रम हातात घ्यावे, जेणेकरून पुढं आपल्या पोरांना जनजागृती होईल, झाडं होईल, ऑक्सिजन मिळेल. आता बघतोय आपल्याला चांगला ऑक्सिजन पण मिळत नाहीये, तर ह्या बाबतीत गव्हर्नमेंटनी स्वतः तरी काहीतरी पुढाकार घ्यायला पाहिजे.
यापुढे आपण संकल्प मांडलाय हा.
सगळ्यांनी हा संकल्प घ्यावा की बाबा एखादं तरी झाड आपण जगवावं आपल्या पोरासाठी.
चालेल, खूप छान छान कल्पना दिली की प्रत्येकाने पुढच्या येत्या वर्षामध्ये आपण एक झाड तरी लावावं अशी अपेक्षा सरांकडनं आहे.
नुसतं लावायचं नाही, ते 3 वर्ष फक्त जगवायचं, 3 वर्ष.
धन्यवाद. आणि ती जगवाई म्हणून. ओके, धन्यवाद. देत आहे. मग येत्या वर्षा संदर्भात काय संकल्प असेल किंवा नागरिकांकडनं त्यांना काय उपदेश करतायत किंवा सरकारला काय उपदेश देऊ शकता, असे दोन शब्द बोला.
सरकारला तर काही उपदेश नाही द्यायचे, ते आपलं सरकारला उपदेश द्यायचं आपलं काम नाही.
एक मिनिट चालू आहे.
नागरिकांनी सर्वांनी आपली तब्येत व्यवस्थित सांभाळून जे काही उपक्रम आहेत ते राबवावे. सगळ्यांना Happy New Year.
धन्यवाद सर. नमस्कार, बोला, आपलं नाव काय?
हॅलो, माझं नाव ओंकार संधी. माझं मेकॅनिकल इंजिनिअरिंग झालेलं आहे. गेली मी 4 वर्ष पुण्यामध्ये आहे, किर्लोस्कर ऑइल इंजिनमध्ये. तर मला सांगायचं होतं की संकल्पना म्हणजे जी आता आपण संकल्पना ठेवलेली होती 2024, 2024 मध्ये काही गोष्टी राहून गेल्या असतील, म्हणजे ते 2025 मध्ये पूर्ण करायच्या असतील किंवा 24 मध्ये ऑलरेडी त्या कम्प्लीट झाल्या असतील. पण मला एक सजेशन असं द्यायचं आहे की कोणतीही गोष्ट ही अशक्य नसते. ओके, तर एखादी गोष्ट झाली नाही म्हणून त्या गोष्टीसाठी नर्वस होऊ नका, कोणत्याही वेगळ्या मार्गाला जाऊ नका, ती गोष्ट होईल. ह्या जगात असे आहे ना, कोणतीच गोष्ट होणार नाही किंवा आपण करू शकणार नाही अशी कोणतीच नसते, कारण त्या आपणच निर्माण केलेल्या असतात त्या गोष्टी आणि त्या आपणच कंप्लीट करू शकतो. ठीक आहे, म्हणून 2000
आज आपण नागरिकांना आणि या सरत्या वर्षाला काय सांगू शकता?
म्हणू शकतो की आपण काही चांगल्या गोष्टी घेऊन त्याच पावलांवर पुढे ठेवून आपण त्या पावलाची पुढे कशी भरारी आपण या नवीन वर्षात घेऊ शकतो याचा आपण विचार करा आणि त्या मार्गाने पुढे चला, इतकंच सांगेन.
धन्यवाद.
या पुण्यातल्या गुडलक चौकामध्ये आल्याचं पाहायला मिळत आहे. खरं तर तरुणांमध्ये मोठा उत्साह आपल्याला पाहायला.
Pune digital मीडियामध्ये आपले स्वागत. आज आपण पुण्यामध्ये गुडलक चौकामध्ये उपस्थित आहोत. आज आपण 2024 मध्ये आज 40 मिनिटं बाकी आहेत नवीन वर्षाच्या स्वागतासाठी, 2024 ला निरोप देण्यासाठी पुण्यातील आज जनतेचा महापूर निरोप देण्यासाठी आलेला आहे. तरी आपण पाहत आहात की या पुण्यामध्ये 2024 ला निरोप देण्यासाठी तरुणाई वर्ग सर्व आपल्या पुण्यामधून Pune Digital Media च्या माध्यमातून आज सर्वांना या नवीन वर्षाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा, नवीन वर्षाला स्वागत म्हणून आणि जात्या वर्षा 2024 ला बाय बाय और नवीन वर्षाला येत्याला आपण सर्वांनी स्वागत करूयात. त्यासाठी इथं कलाकार कट्टा आज आपण गुडलक चौकामध्ये सर्व थांबलेलो आहोत. आज आपण पाहत आहोत या गर्दीत आज इथे भरपूर आहेत पोलीस यंत्रणा, मॅडम सुद्धा आपल्या सर्व उपस्थित आहेत, गिल सर सुद्धा उपस्थित आहेत. आज आपल्या सर्व नागरिकांना मार्गदर्शन करणार आहेत ते. तर सर्व नागरिकांनी 2025 चा येण्याच्या वर्षाला स्वागत करूयात. धन्यवाद. हॅलो, नवीन वर्षाच्या हार्दिक शुभेच्छा. पिलूला पिलूला ये पिलू. आता 2025 मध्ये भेटूया आपण, अर्ध्या तासामध्ये भेटूया आपण. निरोप देण्यासाठी आलेले सर्व पुणेकर यांच्या सर्व.
Pune डिजिटलच्या वतीनं सहर्ष स्वागत. 2025 सहर्ष स्वागत करीत आहे. सर्व नागरिकांना पुणे डिजिटल मीडियाच्या वतीनं खूप खूप शुभेच्छा. गणपती बाप्पा मंगल मूर्ती. सर, इसमें बोलते हैं क्या? खूप शुभेच्छा सर. दो शब्द बोलेंगे? गणपति बाप्पा मोरया, नए साल का बोल दीजिए. मोरया.
सर्वांना
शुभेच्छा, धन्यवाद सर.